जरा बरं वाटतंय आता. मी सकाळीसुद्धा तापाचं औषध दिला, तर आता आहे बरं. दोन औषध दिले, औषधं टायमावर दिली पाहिजे, मेन ते आहे. कफचं वगैरे औषध दिले, कफ काल बोलले आहेत. मला तर एवढं टेन्शन आलेलं ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे जसं त्याला ताप आला ना, कारण गौरांच्या स्कूलमध्ये पण एक म्हणजे मुलगा आहे ना, त्याचा पण छोटा भाऊ आहे. उठला का? उठला?
ते बघ गळ्यातलं अडकलंय माझ्या जोडे करते.
सू केली का अटकलंय?
अटकलाय.
सू पण केले वाटतं. शनी माझी शनी.
थांब बाबू थांब.
टाकलं का बाबा?
सगळं टाकलं झालंय. थोडा
अरे आमचा चिवडा एकदम ब्रँडेड आहे, कारण त्याच्यात पडलंय काजू, बदाम.
तवा टोप गरम आहे.
दिसतंय का? चतुरी कसं चाटते बघ बघ, असा एक खालची ही ना खेचतो. किती पण पकडा आम्हाला, आम्ही नाही. ऐ ऐ चाटते बघा, चाटते बघा. बबडू खाऊ. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त सकाळ झालेली आहे, दोन्हीकडंच अभिषेक करून झालेला आहे आणि रात्री माझी बिलकुल झोप झालेली नाही, कारण नित्यांशला खोकला झाला आहे ना, तर बिलकुल झोपतच नाही, म्हणजे सारखा कंटिन्यू खोकलाच येत होता त्याला. त्याच्यामुळे तो पण नाही झोपला, मी पण नाही. अशी 5 मिनटं झोपायची, परत खोकला यायचा, परत 5 मिनटं झोपायची, असंच चालू होतं रात्रभर. तर मग ते 4पासून तर जागीच असायची, 2-3 दिवस तर तो उठतोच उठतो. तर आता झोपलाय. गौरांश पण उठलेला, त्याला पण दम दिला आणि झोपायला लावलं. मग आता झोपलाय. आता मला वाटते 10 वाजलेत. साडी वेअर केली मी आणि आता बाकीची कामं ती पटापट करून घेते, भात वगैरे, कारण गौरांशला मी भरवूनच पाठवते आणि मग छुटरपुटर असं काहीतरी डब्याला देते त्याला, कारण शाळेत जाऊन तो खात नाही त्याच्यामुळं. तर आता भात वगैरे टाकते पटापट, बघू कसं काय होतंय. अजून मला लादी वगैरे पुसायची, फटाफट पटापट कामं करायला लागते, कारण गौरांची आंघोळ बाकी आहे, नित्यांशी बाकी आहे, सगळंच बाकी आहे. तर चला पटापट कामाला सुरुवात करते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. I hope आज संध्याकाळी मी व्लॉग शूट करेन. काय माहिती काय झालं ना, संध्याकाळी व्लॉग शूट करायची इच्छाच होत नाही. काय आला मन तर करते मी, नाही तर मग राहून जाते. हां, तर मग बघूया संध्याकाळी जर मी केला व्लॉग शूट तर मग करेल मी थोडासा. आणि हे सुद्धा गेलेत कामाला. तर आता ऊन पडला मस्तपैकी आणि थंडी थंडी जाणवायला लागले, जशी दिवाळीमध्ये थंडी असायची तशीवाली कुडकुडवाली अशी थंडी. तर दुपारी पण असते थंडी, सकाळी तर एकदम डेंजर थंडी होती. तर चला कामं पूर्ण करते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. चला सगळी कामं झाली, झाडू लादी, थोडीशी कपडे, थोडीशी भांडी, भात झालेला आहे. आई आता शेपूची भाजी बनवतात आणि मी इकडं पावटा साफ करते. अजून गौरांशला उठवलं आहे, 11 वाजले. गौरांची आंघोळ बाकी, नित्यांशला आता मी फक्त पुसून घेणार आहे आणि बिरडा साफ करून घेते आणि कालवण टाकते. बिरडा नाही, काय म्हणतात पावटा. हेच हे कसं पटकन भिजतो, तरी पण एवढा नाही भिजला, जाऊ दे, रात्री टाकला मी. आता कालवणासाठी पटकन करते. उठला का? उठला?
हे बघ गळ्यातलं अडकलंय माझ्या जोडे करते.
सू केली का अटकलंय?
अटकलाय.
सू पण गेले वाटतं. शनी माझी शनी,
थांब बाबू थांब.
घट्ट करा त्याला. खोकल्यानं पुरं वाट लावली.
वाकलाय साप, साप वाकलाय. असं हे नाही, आता मी घ्यायला आलो तर पडून राहिलेला ऊन आहे का चून आहे.
तसाच झोपतोय तो. किती सरळ केला मी आहे ना बाबा. या जबाबाकडे
चला जा अभ्यास करत जा, चल मी का अभ्यास करत तुझ्या मी.
सकाळी गेलेलं ना शाळेत सोडायला गेले तेव्हा. जावा खेळत होता, मग आंघोळीला नव्हते गेले. बाबांकडे ठेवून गेलते मी तर. जावा फॅन बंद करू दे मला, जावा. चला चपात्या करू दे. नाही काय नाही, असाच फिरत आहे आल्यापासून. हा काढायचे आहेत का नाही कपडे? नाही नाही काढायचे ना. आयडी बिडी तसाच. किती वाजले माहिती आहे? 6:30 वाजायला आले आणि तू 6 वाजता आलास. हा कोणाच्या?
बर्थडेला जाणार आहे का?
सिद्धीच्या बहिणी आमंत्रण कुठे गेलंय?
काय
बड्डेला या म्हणून.
कोणाला आमंत्रण?
कसं पडलाय बघा. हा झोपवत होते मी त्याला, पण कसं पडतो बघा. हा असं मान टाकून. आता भूक लागल्या त्याला, देवाबत्ती करते आणि मग दूध पाजून झोपवते. बबला गंदू हे माझा शोना, हे बबियू, अगं बाई एकदम हे झालाय तो.
एकदम म्हणजे खोकल्याने एवढं त्याला हैराण केलं आहे ना, डेंजर हैराण केलं आहे खोकल्याने. असं चालूच आहे, कंटिन्यू खोकला चालू आहे त्याला. त्याच्यामुळं आता न्यायचं आहे दवाखान्यात. 8:30 वाजता हे बोलले, आता जिमला गेलेत, तर मग नंतर आल्यावर नेऊ. बघ कसं बोललं बघा, जसं असं झोपतो पण कधी कधी असा. काय बघत बसलाय बघा, एकदम हे झालं रे, कसं तरीच वाटते बघून. खोकल्याने एकदम पुरा वीक झालाय. चला याला झोपवते पहिला, नैवेद्य दाखवते. तर चला मंडळी, आता नित्यांशला औषध देते मी आणि म्हणजे थोडंसं बेटर वाटते त्याला. अँटीबायोटिक वगैरे दिलेलं, खोकला थोडंसं कमी आहे, पण रात्री परत ताप आला त्याला. आज पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे काय बोलतात, आजचा दुसरा दिवस आहे, तर 2 दिवसाचा एक व्लॉग असं मी केलेला आहे. कारण काय समजतच नाही मला, संध्याकाळी शूट करायचं म्हणजे इंटरेस्टच राहत नाही असं होते. आणि त्याच्यात नित्यांशला बरं नसल्यामुळं काय सांगायलाच नको. काल रात्री पण आम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो, खोकला जास्तच होता, ताप नव्हता पण खोकला थोडाफार कमी आला. अँटीबायोटिक वगैरे दिले त्या डॉक्टरांनी तर, पण काय बोलतात त्याला, ताप आला रात्री. मग रात्री 12:30, 12 वाजल्यापासून मी अशीच घेऊन बसलेली त्याला. त्यानंतर मग झोपवला खाली, मग परत 1:45 वाजता वाटतं परत तसंच 10-15 मिनटं घेतलेलं आणि मग परत झोपवला. असं माझं चालूच होतं. झालं झालं. अँटीबायोटिकमुळं खूप फरक पडला असं वाटतंय मला, जरा बरं वाटतंय आता. मी सकाळीसुद्धा तापाचं औषध दिला, तर आता आहे बरं. 2 औषध दिले, औषधं टायमावर दिली पाहिजे, मेन ते आहे. कफचं वगैरे औषध दिले, कफ काल बोलले आहेत. मला तर एवढं टेन्शन आलेलं ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे जसं त्याला ताप आला ना, कारण गौरांच्या स्कूलमध्ये पण एक म्हणजे मुलगा आहे ना, त्याचा पण छोटा भाऊ आहे, 5-6 महिने, 6 6 7-8 महिन्याचा, तर त्याला पण ताप झालेला. तर तसं डोक्यात गेले ताप, तर मला एवढं टेन्शन आलं ना की ताप आला तर मला असं भीतीच वाटायला लागली की याला असं झालं तर मग काय करायचं. तरी पण आता स्ट्रॉंग आहे म्हणून सगळं हे करतोय, रडत नाही विडत नाही, काही टेन्शन नाही त्याचं, म्हणजे आजारी पडला तरी. पण हे असं ताप वगैरे आला ना एकदम असं खूप बेकार. वाफ वगैरे द्यायला दिलं आहे, तर नकोच जाऊ देच ते, खोकला ताप बीप सगळं निघून जाऊ दे, आहे ना बबलू आजी. तर आता दिले त्याला औषध वगैरे, सगळे कामं झालेत. मी आता जरा कर्दीचं कालवण बनवते, म्हणजे आंबारीचं कालवण बनवते माझ्यासाठी. आईने काय म्हणतात त्याला, मसूरची डाळ बनवते. माझी आज भाजी खायची बिलकुल इच्छा नाही, कारण काल पण भाजीच खाल्ली आणि उद्या पण भाजीच खायची आहे, त्याच्यामुळं आज नकोच बोललो. मी थोडंसं माझ्यापुरतं कालवण बनवते. टाईम भेटते का नाही माहिती नाही. 12ला 10 मिनटं बाकी आहेत. पहिले याला झोपवते मी आणि एका साईडला पटकन कालवण टाकते आणि याला झोपवायला येते, कारण गौरांशला पण भात भरायचं. एक चपाती खाल्ली त्याने समजा. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू आज संध्याकाळी काय ब्लॉग शूट करता आलं तर नक्कीच करेल. बघा, आमच्या इथं परत एकदा चिवडा चिवडा बनवायला घेतलाय.
चिडा.
तो संपला तर आता दुसरा. मला वाटलं बिर्याणीला काढलाय का तो टोप?
बिर्याणीला काढलेला.
मग?
नेलेला पण. इतना बड़ा टोप बोलते हैं, 2.5-3 किलो का बैठेगा मैं मेरे टोप में देता है इतना बड़ा.
तर आता परत एकदा चिवड्याची तयारी. मी पण एक असं ठरवलं की केस माझे खूप जातात ना, तर कढीपत्त्याचा असा ठेचून त्याचा रस लावायचा.
कढीपत्ता, आवळा सगळं टाक.
तेल नाही करायचं, तेल नाही.
मग
कढीपत्ता ठेचून नुसता केसांना लावायचा धुवायच्या वेळेला.
धुवायचं आणि आता जाऊ तेव्हा आणू ना तो आपला गावठी.
बघू कसं होतंय ते. हा, आई लोक चाललेत, पण पहिला बघूया याची तब्येत कशी आहे आणि मग आहे ना बघूया.
तू पण येते, तू पण येते.
आम्ही नाही येत बाबा, आम्ही नाही येत, तिथं थंडी वाजते.
हे संगले संगले. फार्म हाऊसला येतो तू, फार्म हाऊसला दादा येणार आहे. फार्म हाऊसला दादा, दादा ये बोलते.
अच्छी अच्छी अच्छी
मी पण येते, मी पण येते, मी पण येते. डोकं गरम बघ, घाम पण फुटलाय.
अच्छी. झोप आले, केवढी झोप आले बघ.
जा झोपवतो, झोपव त्याला, आराम करू दे जरा.
झोप आले बाबा. हो नाही, हो नाही. <laughs> गोंडरी बाबडी माझी, गोंदरी बाबडी, गोंदरी बाबडी.
आड येऊन दे आता रुटी आणि
चल चिवडा, चिवडा झाल्यावर खा हा. अच्छा. तर आमचा चिवडा संपला आणि आता आईंनी परत बनवायला घेतलेला आहे. मस्त पोहे भाजले नाही का बोलतात त्याला, उन्हामध्ये सुकवले आणि त्यांना आता भाजते. चला याला झोपून घेते मी. टाकलं का बघ?
सगळं टाकलं झालंय थोडं.
अरे आमचा चिवडा एकदम ब्रँडेड आहे, कारण त्याच्यात पडलंय काजू बदाम.
तवा टोप गरम आहे.
दिसते का? पनूला दाखवलेला, पनूने घेतलेला तेव्हा पनू अरे बाबा काजू बिजू टाकले बोलते.
हा.
बोल मग आमच्यात काजू बदाम असतात.
साईच्या कामात नेलेलं ना साईने,
आता पण मस्तपैकी झाले, आता खायला रेडी.
साईच्या कामात साईने नेलेला ना, तर साईचा तो हे शेठ पण बोलत होता कामातला, तर तुम्ही शेठ.
मस्त झालं. आता हे टाकायलाच असेल ना, काय म्हणतात त्याला,
हा
साखर
साखर जराशी टाकायची नंतर थंड होताना.
मस्त असं टाइमपासला खायला. पहिला असं वाटलेलं का नाही नाही संपणार नाही संपणार नाही, आणि मग कधी
हा, बापूस पण बोंबलत होता, 1 किलो तर कशाला, 1 किलो तर कशाला.
कधी गुल झाला ना चिवडा तो माहिती नाही पडला. मला तर असं हे आवडतं, काय बोलतात त्याला, देवाजवळ दाखवाल ना.
गरम आहे हा तो मग. हा मग.
बंद केला
नाही, चालू आहे. बारीक जरा गॅस कडक होऊ दे अजून, कडक थोडं.
तर चिवडा रेडी आहे आमचा.
हे बघ, कडक नाही झाला एवढा. हा, थोडा थोडासा होऊ दे, 10 मिनिटं अजून.
बारीक गॅसवर राहू दे, होते तोपर्यंत. तर माझा ओटा वगैरे बघा साफ करून झालं मस्त साबण. आणि इथं माया आमच्यासाठी बिर्याणी काढली, केवढी काढली यांनी, मीच आहे आता यांनी खाली. मी दुपारी कर्दीचं कालवण म्हणून ते पण आहे, आता मी भाकरीसोबत खाईल. आणि मी मशीन लावले इकडं, भांडी थोडीशी आहेत. आई बाबा भाऊ आणि गौरांश. अरे टिकली कुठं गेली माझी? अरे देवा, टिकली लावू दे पहिला, टिकलीच लावली नव्हती वाटतं, काय माहिती. आई भाऊ बाबा आणि गौरांश गेलेला आहे आत्यांकडं, म्हणजे यांच्या आत्याकडं, बाबांच्या बहिणीकडं बघायला त्यांना. तर मग गौरांश पण गेला आहे तिथं, त्यांचा नातू पण आहे ना, मग कधी जायचं कधी जायचं असं करत होता. तर मग ते तिकडं गेले. तर मी थोड्या वेळानंतर सगळं झाडू वगैरे मारून घेते, दिवाबत्ती केली मी. तर काय नाही, बाकी थोडी भांडी आहेत ती घासून घे, मग मी एकटी जेवायला. तर गुड्डे आले, गुड्ड्याने घेतले. आणि बाबा गुड्ड्या गौरांश गेला, बाबा बोलले ना तुला तिकडं जायचं, तिकडं गेला.
गौरी कुठे आहे? कुठे?
हे ना हे ना, आता याला वाफ द्यायचं म्हणून थोडंसं जागं ठेवलं आहे, आणि आता याला झोपवलं असतं आता, पण कालपेक्षा थोडं फरक पडला आहे बऱ्यापैकी. हां बोल, गप्पा मार, पप्पा येतात तोपर्यंत. दिवाबत्ती झाली, मंदिरातून सुद्धा आले मी. आता मशीन थोडीशी भांडी आहे ते घासून घेते. वाजलेत 6:30. चतुरी कसं चाटते मग बघ, असा एक खालची ही ना खेचतो. किती पण पकडा आम्हाला, आम्ही नाही. ऐ ऐ चाटते बघा, चाटते बघा. बबडू खाऊ आहे ते, खाऊ आहे, खाऊ आहे ते बघा, ते बघा, ते बघा, बाहेर.
बरोबर चाललंय.
अरे बाहेर चाटतंय. हा हा बसलं ते बघा, जीभ बघा. अरे रे रे रे, काय रे आयुष्य काय करते ते बघ, ते बघ. हाय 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 हाय.
एवढं एक आहे का पण एवढं खोकला आहे तरी पण किरकिर नाही. बघ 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 चटुरी बघ, ही चटुरी भूक लागले तुला. कान बघ कान बघ. तर हा आता झोपला आहे. आता मला याच्यावरच साफ करायचं आहे कारण खूप धूळ झाले आणि असं वाटते मला की ती धूळसुद्धा जात असेल, त्याच्यामुळं खोकला सर्दी. म्हणून मी आता हे साफ करते थोडं. सकाळी मी झाडू मारून घेतलं इकडं, ते झोपले.
झोपला का नाही?
झोपला
कसा उचला बाई?
असाच उचलायचा पाळणा. बाबू नाही पडत ग तुझा. बाबू बघ केवढा गाढ झोपलाय. बाबूला लय झोप. जरा कपाटावरच साफ करते, सगळी धूळ उडते म्हणून त्याच्यामुळं पण होते. तिकडंच कर पुढं जरासं बारीक फॅन ठेवते. राहू दे राहू दे, थोडीशी हवा लागू दे, नाही तर मग परत उठून.
आज मी क्लासला सुट्टी घेतली मस्त.
का ग?
उद्या बायोचा पेपर आहे. बायोला 8-8 चॅप्टर आहे.
चला थंडी वाजते, फॅन जरा कमी करते है ना, थंडी वाजायला लागले आता. तर मी हे साफ करून घेते आणि मग जेवणार. भूक लागली तशी मला बिर्याणी बघून. गुड्ड्याचं झालं जेवण, माझा बाबू झोपला इथं. मशीन वगैरे होईपर्यंत मी साफ करून घेते. बाबूचे पप्पानी मस्त काय काय खाऊन टम्म असं फुगवलेलं आहे, है ना. हा चला टम्म टम्म. गौरांश गेलाय तर एकदम सामसूम आणि जरा शांत वाटते घर, नाहीतर त्याच्या पाठीच फिरायला लागत होतं मला. चला माझं बाळ झोपले तोपर्यंत साफ करते पटापट. चला आता मी घेतले जेवायला मस्त बिर्याणी, कर्दीचं कालवण आणि भाकरी आणि हे ऑन ड्युटी. ए ऑन ड्युटी, ए बबरी. मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे, कपडे टाकायचे आता सुकायला आणि हे चालेल हळदीला. या वर्षाची पहिले हळद असेल ना हो?
काय
या वर्षाची पहिले हळद असेल ना?
कशी काय पहिले आलं
मग म्हणजे या वर्षीची नाही, म्हणजे तुळशीचं लग्न झाल्यावर.
कशी काय
मग कोणाच्या हळदीला गेले?
लग्नाला गेलतो ना इकडं, शनी शिंगणापूर.
कोणाच्या? हां, पण हळद हळद
असो काही असो, पण गेलतो ना.
हो. अजून आमची मंडळी काही आले नाही, याला झोपवते. वरचं इकडचं कपाट तर झालं, आता तिकडचं बघूया. हा झोपला तर मग मी करेल साफ. वरचं झालं, आता इकडचं जरा बघू. खूप खूप डेंजर धूळ आहे. आणि मग त्याच्यानंतर ते छोटंसं ते आहे, ते असं छोटं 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 छोटं. हे टेडी तर मी धुवतच असते मशीनमध्ये, पण साफसफाई करणं गरजेचं आहे. तर जसं मी बोलले दुपारी तुम्हाला की मी एक एक्सपेरिमेंट करणार आहे, जो की कढीपत्त्याचा आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवायचा आणि तो पाणी किंवा ते पाळा वगैरे ते लावायचा केसांना, असा माझा विचार आहे. बघूया जरा मी महिनाभर तरी करेल, म्हणजे महिनाभर तरी म्हणजे कसं आपण आठवड्यातनं एकदा केस धुतो किंवा दोनदा धुतो, तशा पद्धतीने <clears throat> म्हणजे महिन्यातून तीन चार वेळा होणार लावून. तर बघूया कसं फरक पडते का. माझी एवढी असं एवढी जातात ते बघा, पुरं इथं टक्कल पडत चालले. त्याच्यामुळं बरं बघूया उपाय करून कसं फरक पडते नाही पडते. तर पडला तर नक्कीच सांगेल मी. तर आता मी याला पहिला झोपवते आणि थोडीशी भांडी आहेत, कपडे वगैरे सगळं कामं पटापट पूर्ण करते. आता ह्यो कधी झोपेल काय माहिती. सकाळपासून आमचा वायफाय नाही आहे, त्याच्यामुळं वैताग आलं काय बघायला नाही. आणि नेट कसं आपला फटाफट संपून जातो, वायफाय असतं टेन्शन नसते. <coughs> आता घरात मी एकटीच असणार आहे, हे सुद्धा चाललेत हल्दीला. आणि आता आई बाबा लोक किती वाजता येतात काय माहिती. बाहूंना जायचं असेल 12 वाजता, मग ते 10 वाजता तरी येतील असं वाटते. तोपर्यंत मी सगळं उरकून ठेवणार. आज काय मी मशीनवर नाही बसले काय शिवायला, पण होतं माझं ब्लाऊज वगैरे शिवायचा, तर उद्या वगैरे बघूया. त्याला झोपवते.